बर्थडे करायचा ना तुमचा.
आणि ते असं लावायचं
अरे त्यात हे ते दोन चमचे टाक.
काढते थांबा. गिफ्ट द्यायचंय तिला.
थांब.
मी वरी बघितल्या कुठेतरी.
हे धर, हे असं.
अयो, चाकू बी आणला बाई.
चमचा दिलाय का हे?
अयो.
हे धर तुला.
वर कुठं बघितलंय आता?
एक तुला एक.
अगं ते केसाला लावायचं नाही का गोंडा.
हा हा, मला माहिती, ते वरी लावायचं हेच ना.
थांब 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 थांब. काढ आता.
हा, इथं बघ. हे नाही म्हणलं ग.
अयो, तोडलं रे.
मग
ते दुसरं गोंड्याचं होतं का तिचं.
सोर्या, काय करायचंय?
लाल लाल.
बेल्ट म्हणतात का? मग बेल्ट म्हणा ना गोंड्याचं.
बर्थडे.
येड्याला काय कळतंय ग, काय तरी म्हणून दिवस काढायचे. काय तरी म्हणायचं, काय कळत आहे म्हाताऱ्या माणसाला.
3-3.5 हजारला टप्प होता चांगला मस्त, पण मिस केलं. 3,500 होतं, पण एक दोन एक मिनिटासाठी सोडलं मी.
हो ना.
कॅन्डल लय भारी मोठे भेटले रे, पण काय सगळं एका मिनिटासाठी मी विकून टाकलं, एक मिनिटासाठी.
बरं, बस खाली.
ए बाबा, आई.
कॉल कॉल काढ नाही ते.
हा.
केक काढ, त्यातला केक काढ.
काय म्हणायचं?
Happy birthday,
अयो अयो.
happy birthday, birthday. आता मला केक भेटला.
दोघीच्या दोन बड्डे.
थांब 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 थांब.
मला भेटला केक आता.
नाही.
थांब बाई, आपण ह्याची चेरी ह्याला लावूया. थांब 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 बाई, I थांब.
बसतच नाही आयाला चिटकायचा ना.
आता झालं बघ केक. थांब.
Happy birthday.
इथं ये ना, बसणार येऊन इथं कशाला बसून झोप तू.
हाय हाय.
हा हा, थांब अरे, थांब ना, थांब ना अरे. ह्याला का बरं का नाही? थांब अरे.
लागा ना लाईट बी ती पण.
अरे, ते चाकू चमचा कुठे आहे सोरे तुझ्यावाला?
चार्जिंग नाही त्याच्यामुळं.
कुठे आहे?